आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी साहेबांचं दुःखद निधनाची बातमी ऐकली आणि व्यक्तिशःही मला त्याचा धक्का बसला आणि या निमित्तानं त्यांच्या नेतृत्वाखाली मला कृषी मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. अनेक आठवणी त्या त्या निमित्तानं समोर उभ्या राहिल्यात. कुशल प्रशासक, एक अनुभवी संपन्न नेतृत्व MAHARASHTRA ला मिळालं होतं. सध्या वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या ठाकरेंचे विश्वासू सहकारी म्हणून त्यांनी MAHARASHTRA मध्ये आपल्या कामातून एक वेगळी छाप निर्माण केली होती. वर्ष या राज्याचं नेतृत्व करणाऱ्या राज्यकर्त्यांना जे सुचलं नाही ते काम स्वर्गीय मनोहर जोशींनी करून दाखवलं आणि ते म्हणजे कृष्णा खोऱ्याची स्थापना. मी त्यांच्याबरोबर दोन तीन वेळा कृष्णा खोऱ्याच्या सुरुवातीला धरणाचं काम सुरू होण्यापूर्वी दौरा केला. खरं म्हणजे सिंचनाचा काही त्यांना अनुभव नव्हता, पण तरी त्या कृष्णा खोऱ्याच्या वेगवेगळ्या जिल्ह्यात जाऊन धरणांची कशी रचना होणार आहे, कसं काम होणार आहे, पुनर्वसन कसं होणार आहे, कारण राज्यातला तो पहिला प्रयोग होता. आणि आज कृष्णा खोऱ्याच्या माध्यमातून जी संपन्नता आलेली आहे पश्चिम MAHARASHTRA मध्ये, या जिल्ह्यामध्ये, त्याचं श्रेय मनोहर जोशींना दिलं पाहिजे. आणि ते मला म्हणताना कुठल्याही प्रकारचे स-, संकोच नाही आहे. ॲग्रो ॲग्रो ॲडव्हान्टेज MAHARASHTRA मी केला, जवळजवळ सेहेचाळीस देश त्याच्यात सहभागी झाले होते. तो होणार कसा होणार, त्यावेळी त्यांनी जे पाठबळ दिलं मला, म्हणून तो कार्यक्रम आपल्याला यशस्वी करता आला. एक पितृतुल्य आणि कर्तृत्व संपन्न नेतृत्व आज हरपलेलं आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.